चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात शहरातील किस्मत नगरात वीस वर्षीय युवकाने गळफास घेतल्याप्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सागर शालिक आखाडे, वय वीस, राहणार किस्मत नगर, हुडको, शिरपूर असे मयताचे नाव आहे. सदरची धक्कादायक घटना चोवीस जून रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास उघडकीस आली असून डॉक्टरांनी साडेपाच वाजेच्या सुमारास त्यास मयत घोषित केलंय. या प्रकरणी मयताचा भाऊ राकेश आखाडे यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दाखल केली आहे. दाखल खबरीनुसार भाऊ सागर शालिक आखाडे हा वेगळा राहत होता. तो मिळेल ते मोलमजुरी करून उदरनिर्वाह करीत होता. त्याने दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान राहत्या घरातील छताच्या लाकडी दांडीला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतला. त्या स्थानिक लोकांच्या मदतीने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात नेले असता डॉक्टर हिरेन पवार यांनी तपासणी करून सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास मयत घोषित केले. पुढील तपास police head constable Anil Jadhav करीत आहेत.